कधी तुमचं आयुष्य इतकं अडकतं की प्रत्येक मार्ग बंद होतो, पैसा जातो, आरोग्य ढासळतं, नाती तुटतात आणि शेवटी उरतो एकच प्रश्न, आता काय करावं? आणि अशा क्षणी कोणीतरी तुमच्याकडे येतं आणि सांगतं की फक्त दोन वस्तू घे आणि एक उपाय कर, तुळशीचं पान आणि साखर घे. कारण स्वामी समर्थ म्हणतात हाच तो उपाय आहे जो तुझं आयुष्य बदलून टाकणार आहे. चला तर मग आज जाणून घेऊया अत्यंत असा प्रभावी उपाय जो आपण फक्त तुळस आणि साखर यांचा वापर करून तुमच्या आयुष्यातील सगळ्या अडचणी दूर करू शकतो आणि हा उपाय करून कसं आपल्या आयुष्यामध्ये चमत्कार घडवता येईल हे आपण पाहूया. फक्त मनामध्ये श्रद्धा ठेवा आणि मनापासून सेवा करा. तुळस ही फक्त एक औषधी वनस्पती नाही, ती माता लक्ष्मीचं रूप मानली जाते. ज्याच्या घरामध्ये तुळस असते तिथं दारिद्र्य टिकत नाही, तिथे संकट देखील थांबतात. आणि पौराणिक मान्यतेनुसार तर तुळशीचं पूजन केल्याने आपल्या घरामध्ये पवित्रता, भक्ती आणि धनधान्य टिकून राहतं. शिवपुराणात देखील तुळशीला विष्णुप्रिया म्हटलं आहे. देवाच्या पूजनात जर तुळस नसेल तर ती पूजा अपूर्ण आहे असं मानलं जातं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे साखर, जी की गोडवा, सात्विकता आणि प्रसन्नतेचं प्रतीक आहे. कुठलीही देवता असो, त्यांच्या नैवेद्यांमध्ये आपल्याला साखर दिसूनच येईल. त्यासोबत साखर म्हणजेच काय तर शुद्ध प्रेम आणि मनापासून केलेल्या भक्तीचं असं प्रतीक आहे. साखरेचा उपयोग खरं तर दुर्गा, लक्ष्मी, गणपती आणि दत्तगुरूंच्या पूजेसाठी केला जातो. दत्तगुरूंचेच अवतार म्हणजे श्री स्वामी समर्थ यांची कृपा मिळवण्यासाठी साखरेचा आपल्याला उपयोग करायचा आहे. तुम्हीही मनापासून ही सेवा करणार असाल, हा संकल्प करणार असाल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया की हा उपाय कसा करायचा, कधी करायचा. तर सकाळी सूर्योदयानंतर लगेच तुम्हाला शुद्ध मनाने आणि शुद्ध अंगाने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. स्वच्छ अशी आंघोळ करून घ्यायची आहे, घर स्वच्छ करायचं आहे आणि मगच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खरं तर गुरुवारी हा उपाय करणं अतिशय शुभ मानलं जातं, कारण स्वामी समर्थ हे दत्त यांचे अवतार आहेत आणि त्यांचा वार हा गुरुवार आहे. काही जणांनी श्रावण महिन्यामध्ये पौर्णिमेला, गुरुपौर्णिमेला, गुरुवारी आणि अमावस्येला हा उपाय केला तरीही चालते आणि तो अधिक फलदायी असतो असं देखील म्हटलं जातं. तर हा उपाय कधी करायचा नाही, रात्रीच्या वेळी हा उपाय करायचा नाही. तसेच स्त्रियांनी मासिक धर्माच्या वेळेस देखील हा उपाय करायचा नाही. कोणतीही नकारात्मक भावना, राग, द्वेष मनामध्ये जर असेल तर तो दिवस तुम्हाला वगळायचा आहे. हा उपाय तुम्हाला करताना मन शांत ठेवायचं आहे, घर स्वच्छ ठेवायचं आहे, देवाच्या स्थानी तुम्हाला दिवा लावायचा आहे आणि ओम स्वामी समर्थाय नमः हा मंत्र जप करायचा आहे. श्रद्धेने आणि नित्य तुम्हाला हा उपाय करायचा आहे. स्वामी समर्थ फक्त तुमच्याकडून सेवा करून घेतात म्हणजे त्यांना फक्त श्रद्धेची गरज असते.
त्यासोबत स्वामी समर्थ काय म्हणतात, साधा उपाय आहे पण श्रद्धेने केला तर त्यातच माझं रूप आहे. त्यांना काही मोठे यज्ञ त्यांनी सांगितले नाहीत. त्यांनी सांगितलं सेवा करा, नम्र राहा आणि श्रद्धा ठेवा. म्हणून हा उपाय फक्त उपाय नाही, ती एक संपूर्ण भक्तीची प्रक्रिया आहे जी तुमच्या कार्याला चालना देते. तर सगळ्यात पहिलं आपल्याला हा उपाय करण्यासाठी काय लागणार आहे, तर एक पांढरा कप तुम्हाला लागणार आहे. जर नसेल तर तुम्ही तांब्या घेतला तरीही चालतो. त्यामध्ये तुम्हाला शुद्ध पाणी घ्यायचं आहे. गंगाजल असेल तर अधिक चांगलं. आणि त्यामध्ये तुम्हाला 3 ताजी तुळशीची पानं टाकायची आहेत. 3 टाका किंवा 5 टाका आणि 1 चमचा साखर तुम्हाला टाकायचा आहे. आणि स्वामी समर्थांचे फोटो आणि मूर्ती हे तुम्हाला लागणार आहे. सकाळी अंघोळ करून झाल्याच्या नंतर तुम्हाला देवासमोर बसायचं आहे. खरं तर पूर्वेकडे तोंड करून बसलं तर अतिशय उत्तम. आणि त्या कपामध्ये पाणी घेऊन त्यामध्ये 3 तुळशीची पानं आणि 1 चमचा साखर टाकून तुम्हाला दोन्ही हाताने तो कप असा धरायचा आहे, स्वामी समर्थांच्या पुढे धरायचा आहे, डोळे बंद करायचे आहेत आणि 11 वेळा ओम श्री स्वामी समर्थाय नमः हा मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि कपातील पाणी घराच्या मुख्य दाराजवळ तुम्हाला शिंपडायचं आहे. 3 थेंब उजव्या हाताने तुम्हाला ते पाणी शिंपडायचं आहे. उरलेलं पाणी तुम्हाला स्वतः प्यायचं आहे, नाहीतर देवाजवळ ठेवलं तरीही चालतं. आणि एक मनामध्ये संकल्प करायचा आहे, नम्रतेने प्रार्थना करायची आहे, स्वामी माझ्या घरातून दुःख घालव सुख आण, असं तुम्हाला स्वामी समर्थांच्या पुढे म्हणायचं आहे. हे तुम्हाला सलग 21 दिवस किंवा सलग 7 दिवस करायचे आहे. गुरुवार ते गुरुवार तुम्ही ही सेवा करू शकता. उपाय जर केला तर तुमच्या आयुष्यातील ज्या अडचणी आहेत त्या नक्कीच दूर होण्यासाठी मदत होईल आणि स्वामी समर्थांचे आशीर्वाद तुमच्यावरती कायम राहतील. स्वामी समर्थ म्हणतात, फडफडणाऱ्या मनाला शांती हवी असेल तर तुझं मन तुझ्या सेवेत दे. तुळस आणि साखरेचा उपाय लाखो लोकांनी अनुभवलेला आहे. तो एक उपाय नाही तर तो एक साधा मार्ग आहे स्वामी कृपेत जगण्याचा. आजपासून नक्की करा. 11 दिवस सातत्य ठेवा किंवा 7 दिवस किंवा 21 दिवस सातत्य ठेवा आणि बघा स्वामी तुमच्या घरात कसे वावरतात. शेवटी एकच शब्द सांगेल, स्वामी समर्थांवर विश्वास ठेवा. जय श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.